हाय हॅलो, मी अश्विनी आपलं स्वागत करते अजून एका व्हिडिओमध्ये. तर आपण आज बनवतो कांदा भजी. तर त्याच्यामध्ये मी कांदा एक 5 मिनटं अगोदर मी चिरून ठेवलेला मीठ टाकून, तर ते आपण 5 मिनटं ठेवलेले तसेच. तर त्याच्यात मी आता आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे, मीठ नाही घातलेलं कारण मीठ लावून ठेवलेलं कांदा. आलं लसूण पेस्ट, हळद, आपली घरची चटणी, बेसन पीठ 3 चमचे, हे दोघांसाठीच फक्त होतं भजी, म्हणून मी थोडंसंच बेसन पीठ वगैरे आणि कांदासुद्धा थोडा चिरलेला. तर बघू शकता तुम्ही, ते एकत्र मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर पूर्ण असं त्याला पाणी वगैरे थोडंसं आपल्याला लागेल तर घालायचं, आपल्याला जर गरज नसेल पाण्याची तर नका घालू तुम्ही. तर आपल्याला जरासं मला कमी वाटत होतं पीठ, म्हणून मी अजून 1 चमचा एक्स्ट्रा टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे ओवासुद्धा नव्हता आणि कोथिंबीर नव्हती, म्हणून मी घरच्या साहित्यामध्येच केलेलं आहे. तर बघू शकताय तुम्ही, तर थोडंसं पाणी मी घातलेलं आहे. मला वाटत होतं की पाणी लागणार आहे याची गरज आहे थोडीफार, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणीसुद्धा थोडंसं घातलं आहे. तर बघू शकता आपण एकत्र मिक्स करायचं. ते मिक्स करून झाल्यानंतर एक 5 मिनटं ठेवायचं आहे त्याला आपण तसंच. हे बघू शकता तुम्ही, पाणी घातलेलं आहे मी थोडंफार त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे सोडासुद्धा नव्हता, मग मी सोडा लास्ट त्याच्यामध्ये घातलेला आहे. तुम्ही बघू शकता लास्ट मी सोडा घातला आहे. तर मीठ टाकायचं नाही आहे कारण ऑलरेडी आपण मीठ लावूनच कांदा ठेवला होता. तर हे 5 मिनटात झाकून ठेवायचं आहे. तर हे बघू शकताय तुम्ही, 5 मिनटं ठेवून घेतलेलं आहे मी. तर 5 मिनटानंतर आपण हे पीठ त्याच्यामध्ये सोडा घालून घेऊया. आता एकत्र मिक्स करून घ्यायचं आपण. मिक्स झाल्याच्यानंतर आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता पीठ आपण जरासं बेसन पीठ मोठं होतं त्याच्यामुळे पीठ असं दिसतंय, बाकी पीठ जर बारीक असतं आपल्या घरी दळलेलं असतं तर एकदम छान भाजून झाली असते भजी. तर आपण आता ह्याच्यामध्ये भजी सोडूया. बघू शकता तुम्ही मी कसं सोडते. तर आपलं तळणं बघू शकता, कलर चेंज होईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे हे, आणि एकदम छान होतात भजी. पण मी त्याच्यामध्ये ओवासुद्धा नाही टाकलेला कारण ओवाच नव्हता माझ्याकडे, कोथिंबीरसुद्धा नव्हती, मी आहे त्या साहित्यामध्येच बनवलेले आहेत. तर बघू शकता कसले छान झालेले आहेत आपले भजी. तर तुम्हालाही काही खाऊ वाटत नसेल भाजी वगैरे आपल्या घरात करण्यासाठी नसेल, संपली असेल भाजी वगैरे, तर आपण असं करून खाऊ शकतो. पण तेलकट आहे त्याच्यामुळे जरासं नको वाटतं ते खायला वगैरे. तर मिस्टरांची आज इच्छा झालेली की हां आपण भजी करायची आहेत म्हणून. बघू शकता तुम्ही कसले छान झालेले आहेत भजी, कलर वगैरे. तर मी त्यांच्यासाठी ताट वाढायला घेणार आहे. तर हे ताट बघू शकता तुम्ही, भात घालून घेतला त्याच्यामध्ये एका साईडला.
माझा सगळा स्वयंपाक झाला होता आणि आमटीलाच काय नव्हतं, त्याच्यामुळे मी फरसाण्याची आमटी बनवलेली. बघू शकता तुम्ही, भाकरी केलेल्या मी, दूध घेतलेलं आहे, भाकरी, फरसाण्याची आमटी घेतलेली आहे आणि भजी घातलेली आहे. तर एकदम साधं सिंपल, पचायलासुद्धा हलकं आपलं संध्याकाळी. तर मी लास्टात देवाला निवद लावून दावून घेतला आहे.